आता Devendra Fadnavis हे खोटं रेटून लिहायलाही सुरुवात त्यांनी केलेली आहे असं Congress प्रवक्ते अतुल लोंढे यांनी म्हटलेलं आहे. Congress प्रवक्ते अतुल लोंढे यांनी टीका केलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राहुल गांधींच्या आरोपांना लेखातूनच उत्तर दिलंय. आता Devendra Fadnavis यांनी लिहिलेल्या लेखाला आता सर्वत्र प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे. Congress कडून सुद्धा यावर टीका करण्यात येते आहे.
Devendra Fadnavis आंनी पुन्हा एकदा खोटं बोल रेटून बोल, आता खोटं लिही रेटून लिही अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 16 लाख मतं 5 लाखांनंतर वाढली, 16 नाही 76 लाख वाढली. 82 विधानसभांमध्ये 12,000 बूथवर जर आपण विचार केला तर एका बूथवर 600 वोट, एका मिनिटाला एक वोट, तसे 3 मिनिटं लागतात. याचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की 10 तास लागतील त्याला. कोणता बूथ 3 वाजेपर्यंत सुरू होता याचं उत्तर दिलं.